नमस्ते, मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळचे म्हणजे दुपारचे 4:30 वाजत आलेत आणि चहा चाललाय. तर सईचं आणि आईचं ना दोघीचा चहा झालाय. दररोजची जी कामं आहेत संध्याकाळचं सगळं आवरलं. शेळ्यांना वैरण म्हणा, बाहेरचं पाला पाचोळा इतकं पडतो, त्या सुट्टी त्यात परी आहे ना, मला लक्ष लागेल ना घरात. एक जरी वस्तू हरवलं का नाही कशात लक्ष लागत नाही. दररोजचं माझं जे पाय पुसणं आहे हॉलमध्ये, आतमध्येच असतं आतल्या बाजूला. तर दुपारी साड्यांचं दुकान दुकान खेळत होते. अभ्यास नसलं की, अभ्यास नसेल तर पोरगी शांत बसत नाही, काय तर काय खेळत राहते, पण खेळत राहते. तर मला असं वाटतंय ती बसायला चटई तर नेली होती बाहेर, पाय पुसणं बाहेर बसायला नेली असणार आहे. लकी कुठं नेलाय का काय मला कळेना. परी म्हणते की आम्ही खेळून झाले की मी आत ठेवले होते, पण मला काय ते सापडेना. घर झाडताना बघितले इकडे तिकडं कुठे सापडलं नाही. असं कोणाकोणाबरोबर होतंय सांगा. पाय पुसणे सुद्धा जीव अडकतो. आणि कालचा चहा सांगते तुम्हाला, एक दोन कमेंट होते की चहा म्हणजे एवढा कसा काय ठेवला किंवा पाणी किती जास्त. मला एक सांगा, एकूण 15-20 बायका होत्या, परत मागून काही बायका आल्या आणि ते काय मी जास्त शूट घेतलं नाही. सईचं कसं आता एकसारखं पोरं शूट घेऊ शकत नाही, जसं मी घेते लगेच कंटाळते, त्यांना पण त्यात भाग घ्यायचा असतो त्या कामामध्ये किंवा त्या आनंदामध्ये सहभागी व्हायचा असतो. मग मला एक सांगा, सुरुवातीला चहा काळाच असतो का नाही, चहापत्तीमध्ये आपण उकळतो. मी ते चहा उकळून ठेवला होता, पण दूध वतलेला आणि ते मी व्हिडिओ काय घेतलेला नाहीये. सारखं सारखं मग ते मला काल गोंधळासारखं झालं होतं, प्रत्येकाला पाणी नेऊन द्या, बसायला द्या, त्यांना या या म्हणून सांगावं लागतंय. आपल्या घरी पाहुणे आले की नाही तुम्हाला माहिती आहे किती आदरातिथ्य करावं लागतंय आपल्या घरी आले की नाही. मग परत नेक्स्ट टाइम बोलवले की मग ते अगदी आपल्या आनंदात घरी येतात. मग मी परत बायका आल्यानंतर सगळ्या दूध वगैरे ओतून मग त्यांना चहा दिला. मस्त चहा झाला होता, सगळ्यांनी कौतुक पण केलं. पण आता व्हिडिओ बघणाऱ्यांना आणि कमेंट करणाऱ्यांना मी अजिबात रोखू शकत नाही. काय ताई असं आहेत की आज म्हणजे किती दगदग करतेस की आराम करत जा, बरोबर आहे त्यांचं. पण आता आराम करणं पण काय एवढं म्हणजे करायचं म्हणलं तरी पण होत नाही. बाहेर गेलं की घाण दिसतं, घरात आले की काहीतरी काही कामं असतात, आई पण करू लागतात. पण त्यांनाही म्हणजे थोडंसं लोड आता मी जास्तीत जास्त कमीच केला आता फिरायला जायचे म्हणून. आता रव्याचं वगैरे जर बोललं पटत नाही त्यांना, त्यांना फिरायला जायचंय असं काय करेल ते मीच करायचं असं बोलतात. आता त्या दिवशी खरेदीला आई गेले होते, मी काय गेलेले नव्हते. पण आता 6-7 वर्ष झालं अण्णा गेल्यापासून घर जसं म्हणजे घरातलं जे काय आहे सगळं व्यवस्थित सांभाळते, जबाबदारीने करते सगळं. आता त्या दिवशी आई गेल्या होत्या, मी पण आई काय मला पण चल म्हटलं नाही आणि पोरी सोबत गेल्या होत्या. म्हटलं आता त्यांचं पर्सनल, त्यांना जे काय फिरायला जाताना साहित्य लागते ते आणणार आहेत, आणू दे आई असं. त्यामुळे मी पण ना गेलंच नाही घर. मला पण आता जास्त असं प्रवास म्हणजे इथल्या इथं प्रवास पण मला करू वाटत नाही, पण काही गोष्टी एवढ्या विसरलेत नाही, जसं की चिवडा करायचं साहित्य असो, परत एक दोन काम आहेत ते मी सांगू शकत नाही ते काम काय आहे, अगदी महत्वाचंच आहे, आईंचं आहे आणि माझं पण आहे, तर ते पण मला करून यायचं आहे सांगोला. नाही बोललं तर ते करावंच लागणार आहे. आणि शनिवारचाच बाजार, मग बाजारला पण जाता येणार नाही, बाजारला गेलं तर मग ह्यांना आम्हाला इकडे जायला उशीर होईल, म्हणजे तिथूनच येताना काहीतरी आणावं. तर काही गोष्टी आणायच्या आहेत जे काही विसरले आहेत आणि जे काही माझं काम आहे ते पण मला करून यायचं आहे. तर असे काही कमेंट करणारा मी काय रोखू शकत नाही, असं असतंय बघा. तर ह्यांच्या पुरता आता चहा केलाय, ह्यांना चहा देऊन तर निघायचं आहे आता सांगोला. चला, बाहेर तुम्हाला स्वेटर दिसत असतील, सगळ्यांच्या स्वेटर धुतले. परी काय तर काय ऍक्टिव्हिटी करत असते, तर तुम्हाला दाखवते. तर सॉस वॉटर स्वच्छ धुवून करून त्याच्यामध्ये मनी प्लांट लावले. ठीक आहे म्हटलं. कुठे गेलती? हा, मैत्रिणीला सोडायला? पायपासून हुडक तू आधी. हा <laughs> आ लकी नाही आलाय काय मग? आ सईला ना अभ्यास आहे आणि त्याची परीक्षा येणार रविवारी, आणि किती जरी झालं आई बाबा जर नसलं <laughs> थोडे का होईना तक्रार भांडण म्हणजे होतच होतं बहीण भावामध्ये, तसं सईपरीमध्ये पण होतं. तर काय करते मी मग त्यावेळेस तासात दीड तासाचंच माझं काम होतं. म्हटलं आता परीला म्हटलं आहे अशी तिला उचलून सांगोला आणले. ती नाही नाही बोलत होती. तिची एक मैत्रीण आली होती खेळायला, तर तिला म्हटलं चलच, म्हणजे मला पण काय टेन्शन नको आणि आजीला पण टेन्शन नको, धड सईला पण टेन्शन नको. तर क्रमवारीनुसार आमचं ना कामं चालले सांगोल्यामध्ये. जसं की बघा, दर शनिवारी आमचा बाजार असतो. आधीमध्ये आम्ही कुठले भाजीपाला वगैरे आणत नाही, जर असेल तर आपल्या बागेतलं थोडा मळ्यातलं असेल ते आणि काही विकत असतं. तर बाजारातून भाजी आणूपर्यंत परत हे घरी येऊन परत सांगोला जायचं, खूप लेट होईल. कुठून तर भाज्याच घ्यायचं आहेत आणि सगळीकडे किमती तर सारखेच आहेत ना. तर काय पाहिजे ते, जसं की आता उद्या आम्हाला लाठीवडी करायची आहे तर कोथिंबीर वगैरे भरपूर पाहिजे होती. जसं की मिरच्या वगैरे तर लागतातच, हिरव्या भाज्या करायचं जर झालं तर मला हिरव्या मिरच्या खूप लागते. जे काय गरजेचं आहे त्या भाज्या घेतल्या. आणि गाजर पण स्वस्त का महाग हे सांगा, 40 रुपये किलोप्रमाणे मी गाजर घेतले आणि अगदी ताजं टवटवीत गाजर आहे. तर नुसतंच गाजर खायला पूर्ण खूप आवडतं, मला पण खूप आवडतं कच्चं गाजर खायला. आणि आम्ही जर उद्या जर रविवारी सांगोला जर आलो असतो, आता ज्या ठिकाणी आम्ही भाजी घेतोय ना, आमचं पूर्ण सांगोल्याचा बाजार येतो भरतो, म्हणजे संपूर्णतः म्हणजे आपल्या आजूबाजूचे जे खेड आहेत तर सगळी लोकं बघा येतात खरेदी करण्यासाठी, कोण विकण्यासाठी, कोण अंडी विकण्यासाठी, कोण मळ्यातल्या भाजीपाला विकण्यासाठी, छोट्या छोट्या गोष्टी घेऊन येतात विकण्यासाठी. खूप मोठा बाजार, असं उभा राहायला काय जागासुद्धा भेटली नसते, इतकी गर्दी असते. आठवडी बाजार, तालुक्याचा बाजार जर बोललं तर आठवड्यातनं एकदा असतं. जसं की कोंबड्यांचे छोट्या छोट्या पिल्ल्यापासून ना तर बदकापर्यंत साऱ्या गोष्टी विकायला उद्या येत असतात.
लोकरीचं जो ना कानपट्टी असते ना, ती कानपट्टी सोलापुरातून आईनं मी 2-3 वर्षाखाली आणले होते. हा हे असं जाडसर अगदी चांगलं उबदार असं आहे, पण तरी पण म्हटलं आई आता एवढं लांब फिरायला चाललेत, एखादं एक्स्ट्रा घ्यावं. तर रस्त्याच्या कडेने हिवाळ्यामध्ये स्टॉल असतात बघा स्वेटरचे, पांघरून वगैरे गरम, तर तिथं बघावं म्हटलं. हातात सुद्धा घेऊ वाटत नव्हतं, इतक्या म्हणजे पातळ पातळ हलकं होतं. आई हातात पण धरणार नाही, त्या म्हटलं नकोच. आणि बाजारामध्ये संक्रांतीच्या लुटायच्या इतक्या साऱ्या छान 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 वस्तू आल्यात ना, खूप छान. प्लास्टिकच्या बाउलपासून, भरणीपासून, स्टीलच्या ज्या साऱ्या वस्तू आहेत छोट्या छोट्या समयापासून ते ना चमचे, प्लेटा, पंचपा. तर सांगोल्यात नाही आलं ना, थोडंसं उशीरच झाला. ज्या काय भाज्या आणल्या होत्या काय मी नीट केलं आणि सगळंच नीट केलं आणि परीनं कोथिंबीर नीट केलं. आणि आई इथं खाली हे बघा लसूण सोलाले उद्याच्या वड्याच्या तयारीसाठी. तर दुपारीच ना थोडंसं वेगळं मी भजीसाठी पीठ मळलं होतं. मला दुपारी 2 वाजल्यापासून इतकी भजी खाऊ वाटत होती, पण सगळ्यांची जेवणं झाली होती, त्यामुळे भजी करायचं झालंच नाही. म्हटलं चला, जे पहिल्यांदाच असं इतकं कुठलं तर पदार्थ खाऊ वाटलं तर नेहमी पोरींच्या मर्जीनंच असो, काय इडली असो, पाणीपुरी असो, त्यांच्या मर्जीनं करत होते. तर म्हटलं चला ताजी ताजी ना भरपूर अशी कोथिंबीर घेतले आणि आईनं मला कांदा चिरून दिला. आई म्हटलं की अश्विनी तू दमून आली, मी कांदा चिरते. तर परीनं आईनं कांदा चिरला, परीनं मिरची चिरली, असं प्रत्येकाची मदत. सई तिकडे अभ्यास करायला लागली, तिचा दिवसभर अभ्यास चालू आहे आज. तर भरपूर असा उभा कांदा आणि ताजीच मिरची घेतलेली आहे मी आणि थोडंसं ओवा. तर आज ना स्वयंपाकाला आम्ही सुट्टी दिली आहे घरी, संध्याकाळच्या स्वयंपाकाला कधीतरी असं पाहिजे बघा मोकळं मोकळं, आणि खरंच दमल्यासारखं होतं ना जरा बाहेर ना आल्यामुळं. तर आणि थोडंसं ओवा.
रोहिणीने येऊन मटण खाल्लं काय मग?
चालू कर. आणि थोडंसं असं सोडा. तर कधी मळू कधी खाऊ असं झालंय. परी म्हणते आई तुझ्या बरोबर मला सुद्धा ना भजी खावंच वाटलंय, पण ह्यांना पण विचारलं चालेल का. तसं जर बघायला गेलं तर सकाळचे इमर्जन्सी 3 चपाती आहेत आणि लकीचं जर बोललं लकीला 3 मकाची भाकरी आणि 3 चपाती आणि लकीला भाकरी पण केलं आम्ही 3-4 मोठे मोठे सकाळी चुलीवरती, त्यामुळे काही टेन्शन नाही.
3 भाकरी पण आहेत आणि
आणि थोडंसं आमटी आणि एवढासा भात आहे, पण भजी असल्यावरती आमची आई तर भजी चपातीच खाते. बघा तुम्ही जुनं माणसं आधी ना गावावरून येताना मला पण आजीच बघून सवय लागली.
छान लागते पण. आपण गाणगापूरला जाताना पण तसंच खातोय.
अण्णा हा.
अण्णा आधी भजी घेते.
अण्णा आमचे जेव्हा आम्ही गाणगापूरला जाऊ ना, आमचे अण्णा 1-2 किलो मिरची भजी घेतेत म्हणजे घेतेतच. आणि ती मला नेहमी आठवण येते. तर अण्णांची पण येते.
आणि झाडाखाली बसून खाईल.
हा, झाडाखाली बसून निवांत घरगुती जेवण,
तिकडं हॉटेल ती काय पण नाही.
काहीच नाही. ते एक आठवण येते. तर जुनी माणसं पहिला गावावर येताना भजी चपाती आणायची आणि घरी आलं किंवा रेल्वेतनं किंवा एसटीतनं जाताना मुलांना भूक लागली, ती चपाती आणि भजी त्यांना काढून द्यायची खायला. तसं आज आम्ही करणार आहे. तर असं मस्त पीठ भिजवलंय आणि तेल पण लागलंच ना आपलं, छान तापायला ठेवणार आहे.
याच्यात लावलं नाही, संगीताकडे लावलं नाही.
तर नेमकं गाडी कोणाची आहे हे कळलंच नाही बऱ्याच ताईंना. गाडी आमच्या दिरांनी घेतलेली आहे. तर त्यांची जुनी गाडी बरेच कामाला म्हणजे काम लावते म्हटलं तर चालेल आणि खूप दिवस झाले त्या गाडीला, त्यामुळं नवीन गाडी त्यांनी घेतलेली आहे. तर पूजेला घरी आणले होते. तर त्यांची गाडी का आपली गाडी का एकच नाही का, तर गावात पूजेला आणावीच लागते. आणि बाहेर इतकी थंडी पडलेली होती ना, आम्ही जेव्हा आलो होतो त्यावेळेस थंडी काय नव्हतं बाहेरून आल्यानंतर, पण एकदम इतका गारठा सुटला ना, बाहेर गारगार हवा आणि गरम गरम आतमध्ये हे कांदा भजी मिक्स मिरची भजी इतकी छान टेस्टला लागत होती ना. आज माझं जेवण एक चपाती भजी भरपूर आणि सॉस आणि गरम भजी असं आमचं आजचं जेवण होतं. तर कधीतरी जेवणामध्ये काहीतरी वेगळं असायला पाहिजे, दररोज दररोज तेच तेच म्हटलं की नकोसं असं वाटतंय. तसंच खाली आईंबरोबर गप्पा मारत मारत माझी भजी तळायची चालली होती. तर असा एकदम छोटा असा आजचा दिवसभराचा ब्लॉग आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.